विविध मागण्यांसाठी धनगर समाजाच्या वतीने परळी येथे आंदोलन करण्यात आले आमचे प्रतिनिधी महादेव गीते यांनी दिलेला हा वृत्तांत आज आपण वैजनाथ या नगरीमध्ये धनगर जमातीच्या एस टी आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी रस्ता रोकोच आयोजन या महाराष्ट्र राज्याचे फायर नेते आणि ज्या नेत्यांना धनगर समाजाची चळवळ जागृत ठेवली असे गोपीचंदजी पडळकर साहेब यांनी आपल्याला संबंध राज्यभर तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस सकाळी अकरा वाजताचा वेळ दिला आणि आपण त्या अनुषंगाने इथ रस्ता रोगो करत आहेत त्या रस्त्याचं मुख्य कारण म्हणजे आपले धनगर जमातीचे बांधव पंढरपूर येथे सहा बांधव आपले बसलेले धनगर जमातीची एस टी अंमलबजावणी झाली पाहिजे आपली मूळ मागणी अंमलबजावणीची आहे आपल्याला दुसऱ्या कुठल्याही योजना चालू करून जमणार नाहीत आणि त्या चालू उपयोगाच्या पण नाही त्यासाठी आपण एसटी अंमलबजावणी आरक्षणाच्या एसटी सर्टिफिकेट बसून बाजूला कामा नाही त्यासाठी तळे विधानसभा मतदारसंघातील सर्व धनगर बांधवांना आम्ही काल निरोप केले आणि आज तुम्ही एवढ्या तात्तीने आलात त्याच्याबद्दल तुमचा मी आभार व्यक्त करतो आभार मानतो आणि आपल्याला आताचे महाराष्ट्राचे एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी गेल्या रविवारी मिटिंग घेतली आणि आपल्या धनगर समाजाचे जे तज्ज्ञ लोक आहेत त्यांच्यासोबत मीटिंग मिटिंग घेऊन एसटी आरक्षणासाठी आपल्याला सर्टिफिकेट आणि जी आर पारित करता येईल का याची मिटिंग घेऊन आपल्या समाजाचे नेते आमदार गोपीचंद पडळकर साहेब प्रकाश आण शेंडगे रामारी उपनवर साहेब वडकुटे साहेब आणि तज्ञ मंडळी मंदर, आणि आल्यादेवी पुणेश्वर आल्यादेवी विचार मंचाचे मधु शिंदे साहेब यांनी मुख्यमंत्र्यांना व्यवस्थितपणे प्रिपिंग केलं आणि सांगितलं आदरणीय पडळकर साहेब आणि प्रकाश राणा पाच दिवस मुंबई नाही सोडली आणि व्यवस्थितपणे सर्व शिष्टमंडळाला सोबत घेऊन प्रत्येक मीटिंग प्रत्येक सचिव चार विभागाचे सचिव आदिवासी विभागाचे सचिव ओबीसी विभागाचे सचिव आणि आपल्या मुख्यमंत्र्यांचे मेन सचिव आहेत खारगे साहेब यांना नेमून यांची व्यवस्थितपणे आपले एसटी आरक्षणाची अंमलबजावणी करण्यासाठी आपला व्यवस्थितपणे पार पडत आहेत आपले खिलारी कुटुंब धनगरच आहेत पण फुलंब्री गाव संभाजीनगर गा जिल्ह्यामध्ये तिथले पाच कुटुंब संघट केलेले आहे त्यांनी त्यांचं आज संध्याकाळपर्यंत सर्टिफिकेट रद्द होईल आणि आपला एसटी आरक्षणाचा आपण आता एस टी आरक्षणाच्या जवळ पोहोचलेलो आहे म्हणून बांधवांना वेळोवेळी जे काय करता येईल आपल्या पद्धतीनं हे फुला फुलाची बाक म्हणून आपण योगदान दिलं पाहिजे ज्या समाजामध्ये आपण जन्माला आलो त्या समाजाचं काहीतरी देणं लागतो त्या त्या अनुषंगाने आपण सर्वांनी एकत्रित येऊन वेळोवेळी सर्वांच्या हातेला साथ दिली पाहिजे आणि समाज आणि एकजूट होऊन या दनगर अंमलबजावणीसाठी या सरकारला भाग पाडू आणि आता आपण सर्वजण इथं आलात आणि आता तहसीलचे आपले तहसीलदार साहेब रुपनाथ साहेब आलेले आहेत त्यांना या धनगर समाजाच्या वतीनं तहसीलदारचे प्रतिनिधी जे कोणी आले सहकारी चंद्रकांत देवकर यांनी अतिशय सविस्तर या ठिकाणी सांगितलं आहे मी बंजारा समाजातून या ठिकाणी उपस्थित आहे मी धनगर समाजाच्या आरक्षणासाठी बंजारा समाजाच्या वतीने पाठिंबा जाहीर एस टी अंमलबजावणी करून धनगर समाजाला न्याय देण्याचं काम करावे अहो इतर राज्यामध्ये तुम्ही एस टी एस सी मध्ये आहोत आणि महाराष्ट्रामध्ये युक्त भटके किंवा भटक्यामध्ये आहोत असंच असा न्याय का या देशामध्ये कारण तोही समाज तिकडचा आणि इथली इथलंही महाराष्ट्रातला समाज यांची भेशभूषा एकच आहे ना वेगळा वेगळा सरकारला मी हात जोडून विनंती करतो माझा जन्म व्हायच्या आधीपासून धनगर समाजाचा एसटी मध्ये आरक्षणासाठी हा लढा चालू आहे तात्काळ त्यांनी अंमलबजावणी करावी आणि धनगर बांधवांना न्याय द्यावा एवढीच विनंती करतो कोण कोण व्हिडिओ जर्नलिस्ट महादेव गीते परळी डीबीसी लाईव्ह करिता नियमित पहा डीबीसी लाईव्ह न्यूज